नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे तिखट लिंबू लोणचं. चटकदार चवीचं, आंबट तिखट गोड चवीचं हे लिंबू लोणचं अगदी 9 शिके सुद्धा ही रेसिपी पाहून करू शकतील. मी इथं 1 किलो वजनाने लिंबू घेतलेला आहे आणि म्हणजेच 2 डझन घेतलेला आहे. आणि साहित्य सांगताना वाटीनी, चमच्यानी आणि वजनाच्या प्रमाणानुसार सांगितल्यामुळं 9 शिखे सुद्धा सहज करू शकतील, इतकी सोपी पद्धत आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. तिखट लिंबू लोणचं करण्यासाठी मी इथं 2 डझन म्हणजे 24 लिंबू घेतलेले आहेत आणि हे वजनाने 1 किलो लिंबू आहेत. लिंबू घेताना मात्र पातळ सालीचे आणि पिवळ्या रंगाचे घ्यायचे. कच्चं म्हणजे हिरवं असेल तर आपलं लोणचं थोडंसं कडवट लागू शकतं. पूर्ण पिवळ्या रंगाचं पण असं घट्ट असलं पाहिजे, म्हणजेच आपलं लोणचं चवीला खूप छान लागतं. लिंबाच्या आपल्या आवडीनुसार फोडी करून घ्यायच्या. मी इथं प्रत्येक लिंबूचं 8 फोडी करून घेणार आहेत. लिंबू कापून घेतल्यानंतर त्यातल्या बिया पूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे आपलं लोणचं कडवट लागत नाही. या पद्धतीच्या फोडी करून घ्यायच्या. लिंबू कापून त्याच्या बिया काढून आपण अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता इतर साहित्यामध्ये अगदी घरगुती साहित्यच वापरून आपण हे चटपटीत लोणचं करायचं आहे. त्यासाठी मी इथं मीठ, तिखट पूड, मोहरी डाळ, जर मोहरी डाळ नसेल तर मोहरी तव्यात थोडंसं गरम करा, बत्त्यानी थोडंसं रगडल्यावर त्याची साल निघते, मग ते पाकडून तुम्ही वापरू शकता. आणि साखर, तेल, हळद, मेथीदाणे, हिंगपूड आणि 4 लवंगा आणि मिरे वापरले. सर्व साहित्य वजनी प्रमाणानुसार आणि चमच्यानी मी डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर दिले आहे, तुम्ही ते पाहू शकता. चला तर आता लोणचं करूया आपण. सुरुवातीला एका कडल्यामध्ये जे आहे आपण अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे, हे पूर्ण कडक करायचं, अगदी धूर निघण्या इतकं गरम करून घ्यायचं. कडल्यात घातलेलं तेल आता पूर्ण तापलेलं आहे, त्यातून वाफ येऊ लागले. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे तेल थोडंसं कोमट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवायचा. तवा तापल्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी डाळ गरम करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य गरम केल्यामुळे लोणचं आपलं छान टिकतं.
मध्यम आचेवरती हे छानसं गरम करून घ्यायचं. खूप कलर बदलू द्यायचा नाही, पण ह्यातला जो ओलावा असेल तो निघून जाऊ द्यायचा. मोहरी डाळ आता गरम झाले आणि हे आता थंड करण्यासाठी एका ताटलीमध्ये घालून घ्यायचं. आता परत गॅसवरती तवा गरम करायचा आणि त्या गरम तव्यावरती मेथी दाणे गरम करून घ्यायचं. सर्व साहित्य मंद आचेवरच भाजायचं, म्हणजे छान भाजणी होते. थोडंसं लालसर झाल्यावर हे मेथी दाणेही थंड करण्यासाठी काढून घ्यायचं. आता तव्यामध्ये मीठ गरम करण्यासाठी घालायचं. गॅस एकदम बारीकच असू दे. मीठ थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्येच तिखट पूड घालायचं आणि त्यामध्येच हळद आणि निम्म हिंगपूड यामध्ये घालायचं आणि निम्म आपण तेलात घालायचं. आणि हे सगळं मिश्रण गॅस बंद करायचा आणि हे सगळं एकत्र करायचं, म्हणजे आपलं मिश्रण करपणार नाही. आपलं मीठ तापलेलं आहे, त्यामध्ये हे छानसं गरम होतं, त्यातला काही ओलावा असेल ते निघून जाईल. सर्व मिश्रण छानसं एकत्र झालंय. आता थंड करण्यासाठी ताटलीमध्ये काढून घ्यायचं. कडल्यातलं तेल आता कोमट झालेलं आहे. पूर्ण थंड नाही करायचं आणि पूर्ण गरम पण नको, फक्त कोमट होऊ द्यायचं. त्यामध्ये लवंग आणि मिरं, थोडंसं गरम असल्यामुळं त्याचा वास छान लागला जातो. आणि त्याचमध्ये आपण हे हिंगपूड घालायचं, म्हणजे हे करपत नाही आणि तेलाला पूर्ण हिंगाचा वास लागतो आणि तेल सुद्धा पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झालेले मोहरी डाळ आणि मेथी दाण्यातलं थोडंसं मोहरी डाळ बाजूला ठेवून आपण मेथी दाणे आणि मोहरी डाळ मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. सर्व मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता त्यामुळे आपण लोणचं तयार करूया. त्यासाठी आता या पोडीमध्ये आपण हे थंड करून घेतलेलं हळद, तिखट, मीठ हे मिश्रण आधी घालायचं.
हाताने छान एकत्र करायचं. हाताने एकत्र केल्यामुळे छान चिकटलं जातं. आता त्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेलं मोहरी डाळ आणि मेथीचं पूड हे घालायचं. मोहरीचे दाणे आपण थोडेसे शिल्लक ठेवले होते ते घालायचं. बरेच जण यामध्ये साखर नाही घालत, पण थोडंसं साखर घातल्यामुळं आंबट गोड तिखट चव छान येते. या स्टेजला आपण इथं अगदी थोडंसं साखर घातलेलं आहे. सर्व मिश्रण हातानेच एकत्र करायचं. सगळ्या फोडींना मिश्रण चिकटलेलं आहे. कडल्यातील तेलही आता थंड झालंय. पूर्ण थंड झाल्याशिवाय मिश्रणामध्ये घालायचं नाही, नाहीतर आपलं लोणच्याला बुरशी येऊ शकते. पूर्ण मिश्रण थंड झालंय, आता हे यावरती घालायचं. छानसं आता एकत्र करायचं. आपण यासाठी जे चमचा वगैरे वापरतो ते पूर्ण कोरडं असलं पाहिजे आणि बरणी जी वापरतो ती बरणी सुद्धा काचेची असावी आणि निर्जंतुक केलेली असावी, म्हणजे स्वच्छ धुवून उन्हात वाळवून ठेवलेली असावी. हे बघा किती छान चटकदार असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तयार झालेलं लोणचं निर्जंतुक केलेल्या बरणीमध्ये भरायचं. पूर्ण हे भरताना जर लागलं असेल ते सगळं असं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण याला झाकण लावून हे ठेवून द्यायचंय. ज्या ठिकाणी ओलसरपणा नाही, सूर्याचा डायरेक्ट उजेड येत नाही अशा ठिकाणी हे ठेवायचं, म्हणजे छान टिकतं. फ्रीज शिवाय सुद्धा हे वरती छान राहू शकतं, अगदी 2 महिने छान टिकतं. पण तुम्हाला जास्त दिवस जर ठेवायचं असेल त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे 2-3 दिवस झालं की हे लोणचं जरा असं असं हलवायचं, म्हणजे छान खालचं वरती पूर्ण मुरलं जातं. आपण अगदी उद्यापासून खाऊ शकतो, पण जर जास्त मुरून छान लागतं त्यामुळं एक 8 दिवसानंतर हे खायला आपल्याला येऊ शकतं. चवीला एकदम छान लागतं, एकदम चटकदार आणि घरगुती साहित्यातूनच आपण हे असं चटपटीत लोणचं तयार केलेलं आहे.
तुम्ही या पद्धतीनं हे असं लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.